नमस्कार. तर पुढचं उदाहरण बघूया. एक आकृती दिलेली आहे, गोलाची आकृती दिली आहे, म्हणजे बॉलची आकृती दिली आहे. आकृतीत दाखवलेल्या बीच बॉलचे पृष्ठफळ व घनफळ काढा. ही आकृती कशाची आहे तेवढे फक्त आपण बघून घेऊया. म्हणजे असा हा जो क्रिकेटचा बॉल असतो तशाच टाईपचा मोठा असा फुटबॉलचा असतो तशा टाईपचा बॉल आहे, म्हणजे तो sphere आहे किंवा गोल आहे. म्हणजे आपल्याला काय लागणार आहे की गोलाचं पृष्ठफळ आणि गोलाचं घनफळ लागणार आहे. त्यासाठी काय काय दिलंय बघूया. इथे बघितलं तर ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंतचं हे डिस्टन्स इथे दिलेलं आहे 42 सेंटीमीटर, म्हणजे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंतचं हे सरळ आतलं डिस्टन्स किती आहे 42 सेंटीमीटर. म्हणजेच हा काय आहे डायमीटर आहे, म्हणजे व्यास. व्यास दिलेला आहे गोलाचा 42 सेंटीमीटर. आपल्याला आर लागतो ह्या दोन्ही फॉर्म्युल्यांमध्ये, त्यामुळे आपण त्याच्यावरनं त्रिज्या काढून घ्यायची. एकदा आकृती कशाची हे कळलं की ते फॉर्म्युले आपल्याला अप्लाय करता येतात. तर आकृती आहे गोलाची, त्यामुळे काय काय दिलं इथे, गोलाचा व्यास बरोबर 42 सेंटीमीटर, म्हणून त्रिज्या आर बरोबर किती होणार 21 सेंटीमीटर, कारण त्याच्या निम्मी असते ना, त्यामुळे गोलाची त्रिज्या 21. आता गोलाचे पृष्ठफळ आणि गोलाचे घनफळ हे दोन फॉर्म्युले फक्त वापरले की उत्तर येईल. आता इथे पाय किती घ्या हे सांगितलं नाहीये. पाय दोन प्रकारे घेऊ शकतो, एक तर 22/7 किंवा 3.142. तुम्ही जो पाय घ्याल त्याप्रमाणे आन्सर येईल, म्हणजे फार काही वेगळं येईल असं नाही, एक 2-4 पॉईंटचा फरक असेल तर तेवढा चालतो, पण 3.142 <clears throat> चालू हे इथेच संपत नाही ना, ते खूप पुढे जात राहिलं तरी ते दशांश हे अपूर्णांक तो चालूच राहतो. त्यामुळे 3.142 घ्या किंवा 22/7 घ्या, कुठलंही घेतलं तरी चालेल, उत्तरात थोडासा फक्त फरक येईल. तर इथे आपण आता हे 21 वगैरे आलंय त्रिज्या, त्यामुळे इथे दिलेला नसेल तर शक्यतो 22/7 घ्यायचा, नाही तर मग ते मेन्शन करतात की 3.142 घ्या म्हणून, तर मग तोच घ्यायचा आणि कॅल्क्युलेशन करायचं. तर बीच बॉलचे पृष्ठफळ म्हणजेच काय, गोलाचे पृष्ठफळ बरोबर फॉर्म्युला काय आठवत असेल, नववीत झालेला आहे फॉर्म्युला 4 पाय आर स्क्वेअर. आर दिलेली आहे त्रिज्या, म्हणजेच किती आलं ते is equal to 4 into pi आपण 22/7 घेऊया इंटू आर म्हणजे 21 इंटू 21. भाग काही जातोय का बघूया, 7 1 7, 7 3 21, मग 21 इंटू 3 म्हणजे 21 3 63 आणि 22 चौक 88, म्हणजे 88 इंटू 63. हे दोघांचा गुणाकार करून लिहायचं आणि ते असेल बीच बॉलचे पृष्ठफळ. तर आता 88 इंटू 63, 3 8 24, 24 4 हातचे 2, 3 8 24, 3 2 26, से 8 48, 48 8, 8 4, 1 8 4 4 52, 4 8 7 2 4, हातचाला 1 5 5, 5544. म्हणजे आन्सर आलं 5544. त्यामुळे बीच बॉलचे पृष्ठफळ असं लिहायचं सगळं. ते पृष्ठफळ is equal to काय मिळालं? 5544. आता याला एकक लिहावं लागेल. त्रिज्या वगैरे कशा सेंटीमीटरमध्ये आहे, पृष्ठफळ म्हणजे चौ सेंटीमीटर किंवा चौ सेंटीमीटर स्क्वेअर अशा पद्धतीने आपण एकक लिहितो. सेंटीमीटर आहे त्यामुळे सेंटीमीटर स्क्वेअर असं एकक लिहिलं तरी चालेल किंवा चौ सेमी असं लिहिलं तरी चालेल. हे झालं बीच बॉलचे पृष्ठफळ. तसाच घनफळाचा पण फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. गोलाचे घनफळ हे जे आहे तेच आपल्याला इथे तोच फॉर्म्युला इथे वापरायचा आहे. तर बीच बॉलचे घनफळ बरोबर 4/3 पाय आर क्यूब. हा गोलाच्या घनफळाचा फॉर्म्युला आहे. Is equal to 4/3 into pi 20 by 22/7 into r cube आहे 21 into 21 into 21. त्यातला हा भाग होतोय 7 त्रिक 21 ना, 3 गुणिले 7 आहेत खाली डिनॉमिनेटरमध्ये, 7 त्रिक 21 आणि 1 21 हे गेले. आता 21 इंटू 21 राहिलं आणि 22 इंटू 4 या सगळ्यांचं फक्त मल्टिप्लिकेशन केलं की जे आन्सर येईल ते त्या बीच बॉलचं घनफळ असणार. म्हणजे आलं ते 22 इंटू 4 म्हणजे 88 into 21 into 21, म्हणजे इथे 21 स्क्वेअर झाला ना. जर 30 पर्यंतचे वर्ग पाठ असतील तर पटकन सांगता येईल. 21चा वर्ग किती? 441. म्हणजे आता 88 गुणिले 441 फक्त करायचं आणि ते आन्सर काढायचं. 441 इंटू 88 म्हणजे 8 1 8, चौक 32 2, हातचे आले 3, 8 चौक 32 3 35, 8 1 8 तेच येणार सगळं. 8 चौक 32 2, हातचे आले 3, 8 चौक 32 3 35, म्हणजे ते 8 8 2 10 0, चला 1 5 2 7 1 8, 5 3 8 आणि 3, 38808 एवढा आन्सर आला, 38808. आता ह्याला युनिट काय असणार आहे? घनफळ आहे, त्यामुळे सेमी क्यूब किंवा घन सेमी असं त्याचं युनिट येणार. म्हणून बीच बॉलचे घनफळ, बीच बॉलचे घनफळ बरोबर 38808 cm cube म्हणायचं किंवा घन सेमी असं लिहायचं. हे पृष्ठफळ झालं, हे घनफळ झालं. 22 7 ऐवजी 3.142 घेतलं तर थोडासा वेगळे येतील आन्सर.